तर नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असं बनवणार आहोत भजी. हा सीझन नाही आहे भजी बनवायचा, पण एक वेगळी भजी आहे म्हणून आज बनवूनच टाकते म्हटलं. तर इथं मी घेतलेत ऑयस्टर मशरूम. हे ऑयस्टर मशरूम आहेत ना, तर हे असे न कापता हातानेच साफ करता येतात, एवढे नाजूक पण असतात आणि टेस्टीसुद्धा असतात आणि पौष्टिक तर खूपच असतात. भाजी खूप छान होते याची, अगदी चिकन मटण असं नॉनव्हेजच्या पदार्थांना मागे टाकेल इतकी सुंदर होते. पण आज ना मला लेकीची फरमाईश माझ्या म्हणून मी याची भजी करायचे ठरवले. तर धुवून स्वच्छ घेतले आहेत मशरूम्स आणि त्याच्यामध्ये अर्धा कांदा उभा स्लाइस करून टाकला आहे, चवीनुसार मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर कापून टाकलेली आहे. आता काय केलं, खलबत्त्यामध्ये धणे घेतले, ते असे घासून घेतले, एकदम बारीक करायचे नाही आहेत, खडबडीत करायचे आहेत आणि हे धणे त्यामध्ये मिश्रणामध्ये टाकायचे आहेत. तर असे ते टाकून घेतले आणि नेहमीप्रमाणे लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ असं सर्व साहित्य एकत्र करून थोडासा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला यामध्ये मी ॲड केलेला आहे, कारण की मशरूम वगैरेचे ज्या भाज्या आहेत ना त्याला थोडंसं आंबट लागतं म्हणून. तुम्ही बघाल पाणी न वापरतासुद्धा याला पाणी सुटलेलं आहे आणि यामध्येच आपल्याला पीठ भिजवायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही आहे. इथे मी 2 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा तांदूळ पीठ आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पीठ आहे आणि 2 चमचे बेसनचं पीठ आहे. तर अशा पद्धतीने मी पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा, 1 चमचा आणि 2 चमचे. तेवढ्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित पीठ भिजवून झालेलं आहे आणि तेल तापवून घेतलं आहे. तर छोटे छोटे भजी तेलामध्ये सोडायचे आहेत. तेल गरम करून व्यवस्थित घेतलं, गॅस मीडियम ठेवायचा, भजी सोडायचे आणि छान खरपूस असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर ते छान सेट झालेले आहेत आणि आपण अलटीपलटी करून घेऊया भजी. खेकडा भजीसारखे हे भजी दिसायला होतात, कांद्याचे जे आपण खेकडा भजी करतो त्यासारखे हे भजी दिसायला होतात, पण चवीला अप्रतिम लागतात. सुंदर अशी ही डिश आहे, एक वेगळा प्रयत्न पण आहे, म्हणजे आपल्या नेहमीच्या खाण्यामध्ये हे नसतं ना, त्यामुळे वेगळा प्रयत्न. तर हे जे भजी आहे ते आपण जेवणाबरोबर तर खाऊ शकतोच, पण कधीतरी संध्याकाळी असं चहाबरोबर किंवा पाहुणे आले असतील किटी पार्टीसाठी हे आपल्याला उपयोगाला येऊ शकतात. आपल्या बिशीच्या पार्ट्या असतात तेव्हा.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.